मी तुला फावड्या म्हणीन, कमरेत वाकडा म्हणीन, हा तुझी मुलं तुझ्या तुझी दोन मुलं तुझ्या दोन मुलांवर शंका घेईन, वाईट वाटतं ना? अरे तू ठाकरे कुटुंबाचं सांगतो ना भास्कर जातो, आता मी ठाकरे कुटुंबावर येतो. चल, काय ठाकरे कुटुंब? कुठे आहेत सुना, कुठे आहेत भावंड? जयदेव ठाकरे कोर्टामध्ये काय म्हणतायत? ऐश्वर्या ठाकरे मुलाचं नाव आहे, हा कोणाचा मुलगा आहे? त्याचा डीएनए तपासा. ऐश्वर्या ठाकरे कोणाचा मुलगा आहे त्याचा डीएनए तपासा. त्यांचा रोग कोणावर आहे? जयदेव ठाकरेंचा कोणावर आहे? आम्ही काढू? अरे तुम्ही घरातली सून नाही सोडली. तुमचा भाऊ जयदेव ठाकरे कुठे आहे? अहो ते जाऊ दे, थापा कुठे आहे? थापा शिंदे साहेबांबरोबर आहे, स्मिता वहिनी शिंदे साहेबांबरोबर आहे, जयदेव ठाकरे शिंदे साहेबांबरोबर आहे. उद्धव ठाकरे कुटुंब सांभाळतो, हा कुटुंब प्रमुख, हा नीचातला नीच आहे उद्धव ठाकरे, हा कसला कुटुंब प्रमुख? ह्याच्या ह्याचा भाऊ जयदेव ठाकरे काय मागत होता? प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता, प्रॉपर्टीचा एक हिस्सा मागत होता. एक प्रॉपर्टीचा हिस्सा पण उद्धव ठाकरेंना द्यायचा नव्हता. उद्धव जयदेव ठाकरे कोर्टात गेले. मग जज जज जे होते त्या कोर्टच्या हिअरिंगमध्ये जे ऐकत होते त्यांनी सांगितलं कृपया करून मीडियावाल्यांना आत घेऊ नका, कारण का जयदेव ठाकरे जे बोलले कोर्टामध्ये या ठाकरे कुटुंबाबद्दल, कुठला मूल कोणी कोणी जन्म दिला हेच माहित नाही अजून ठाकरेंना, या ठाकरेंना इकडच्या कलानगरच्या. मग जयदेव ठाकरे चुकीचे काय बरोबर? स्वतःच्या भावाला सांगणार काय? स्वतःच्या भावाचा बाप काढणार काय? ऐश्वर्या ठाकरे कोण? एकदा ऐश्वर्या ठाकरेचं डीएनए चेक करा चला, म्हणजे महाराष्ट्राला खरं खोटं कळू दे. अरे आम्ही काय बोलत नाही, आम्ही लाज ठेवतो, मर्यादा ठेवतो, म्हणून तुम्ही काही बोलत राहणार काय? अरे स्टेजवर बोलता, एकदा समोर येऊन बोला, गॅरंटी आहे परत जाणार नाही तुम्ही. कोणाला चॅलेंज देताय? मी चॅलेंज देतो ना, सोळा तारखेला येतोय मी गुहागरात, जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे.
मला बघायचं कोण काय करतो ते. हा भास्कर वास्कर तर आम्ही संपवला हो. हा साला वाळूचोर, हा आम्हाला सांगतो नाच्या, कुठल्याही स्टेजवर गेला तर नाचायला लागतो. हा लीडर आहे काय? ह्याच्या मतदारसंघामध्ये, गुहागर मतदारसंघामध्ये मला एक झालेलं काम मला तुम्ही सांगायचं, मी ते काढणार आहे सगळं. म्हणजे इथे सांगून सगळंच काय उपयोग नाही, ते तिकडे जाऊन काढणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, मला भाषा बिघडवायची नव्हती, मलाही माझ्या मर्यादा कळतात. मी कोणाबद्दल काय बोलू शकतो आणि किती बोलायचं याला मर्यादा मला माहिती आहे. पण हे भास्कर जाधव सारखे जोपर्यंत राजकारणात राहणार तोपर्यंत राजकारणाची पातळी अजून खालीच जात जाणार. कारण का बाळासाहेबांनी सांगितलंय, जो ज्या भाषेत तुझ्याशी बोलेल त्याच भाषेत तुला उत्तर द्यावं लागेल, तरच तू पुरुष. भास्कर जाधव, शेवटची वॉर्निंग आहे. वॉर्निंग वगैरे नाहीच, आता डायरेक्ट तुला जे करायचं ते कर, तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर. राणे साहेबांवर इथून पुढे एक शब्द जरी काढलास, निलेश राणे तुला शोधणार, एवढं लक्षात ठेव. जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं, आता नाही सोडत तुला. मग माझ्या आयुष्याचं काय वाटोळं व्हायचं ते होऊन जाऊ दे. मी काय आयुष्यभर राजकारणामध्ये काय निवडणुका लढवायला आलेलो नाही. नसेल नशिबात नाही लढवणार, लोकांनी नाही स्वीकारलं परत एकदा पडीन, पण तुझ्यासारख्या ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव, तुझ्यासारख्याचं ऐकून घेणार नाही. आणि आमच्या दैवतावर बोलतोस तू, आमच्या राणे साहेबांवर. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं आम्हाला, बाळासाहेबांचा अधिकार आहे, तू कोण? म्हणून शेवटचं सांगतो, इथून पुढे सांगणार नाही, पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी. इथून पुढे फायनल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.